रामकृष्ण हरी माऊली. निसर्ग आणि निसर्गाच्या सानिध्यात वातावरण. आज पाऊस चालू आहे बरोबर आणि त्याच्यामुळं रेनकोट घातलाय. एका इकडं समोर शेळ्या चरते ते. पाऊस चालू आहे बरं का माऊली आत्ता सगळे बरोबर बरोबर. काय मोठा पाऊस नाही, अगदी छोटा पाऊस चाललाय. पण पावसात ह्या का ह्या ठिकाणी अशी गंमत आहे, माझ्या शेळ्या आणि मोर एकत्र चरते ते बघितलं का तुम्हाला दाखवतात हा. कस काय माऊली मोर आणि शेळ्या एकत्र चरते ते बघितलं का? ह्या का मोर आणि शेळ्या एकत्र चरताना बघितलं का? ह्या का कस काय? ह्या का मोर आणि शेळ्या कशा एकत्र चरते त्या बघितल्या का? तेव्हा का समोर शेळ्या आणि मोर.